लाडक्या बहिणीसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल की माझी eKYC चुकली तर तुम्ही जी केवायसी आहे ती डबल करू शकता. कारण बऱ्याच लाडक्या बहिणीकडून प्रश्नांचे उत्तर देताना जी प्रश्नांचे उत्तर द्यायचे होते ते बरोबर देण्यात नाही आले, त्यांना वाटतं की माझी केवायसी चुकली, ती जी केवायसी आहे तुम्ही ती परत करू शकता. आणि नवीन अपडेट आलेले आहे, ज्यांचा घटस्फोट झालेला आहे, ज्यांना वडील नाही, त्यांचं पतीचं निधन झालेलं आहे, त्याबद्दलचा नवीन जे ऑप्शन आहे आपल्या त्या साईडमध्ये आता नवीन ऑप्शन जे आहे ते आलेले आहे. ते ऑप्शन निवडून तुम्ही तुमची eKYC आता करू शकता. आणि ऑप्शन निवडून घेतल्यानंतर तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते अंगणवाडी सेविकेकडे द्यायचे आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण माहिती दिलेली आहे की तुमची eKYC कशी करायची, ऑप्शन कोणता निवडायचा, या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्ही जर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण यामध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण माहिती दिलेली आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्राईब करून घ्यायचे, कारण असेच नवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर आणत असतो. चला तर लाडक्या बहिणींनो सुरू करूया. सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचे, तुमच्याकडे जे क्रोम ब्राउझर आहे ते काय करायचे, ओपन करून घ्यायचे. क्रोम ब्राउझर ओपन झाल्यानंतर यामध्ये तुम्हाला सर्च करायचे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in आणि हे सर्च करून घ्यायचे. सर्च केल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमचा एक असा इंटरफेस जो आहे तो येणार आहे. यामध्ये दिलेले बघा आपला eKYC प्रक्रिया राबवित असताना लाभार्थ्याकडून पर्याय निवडताना संभ्रम असल्यामुळे eKYC करताना चुका झाल्या असल्यास किंवा पती किंवा वडील हयात नसलेल्या तसेच घटस्फोटित लाभार्थ्यांची eKYC पूर्ण करण्यासाठी किंवा अद्याप eKYC पूर्ण केली नसल्यास येथे क्लिक करा. म्हणजे जर तुम्ही नवीन जर eKYC करत असाल तरी पण तुम्हाला काय करायचं आहे, इथेच क्लिक करायचं आहे. आणि तुमची घट घटस्फोट झाला असेल, पती नसेल किंवा वडील नसेल तर तुम्हाला त्यांना पण काय करायचं आहे, यावरच क्लिक करायचं आहे. आपल्याला काय करायचं इथं क्लिक करून घ्यायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर बघा सगळ्यात पहिला ऑप्शन दिसतोय आपल्याला लाभार्थी आधार क्रमांक, म्हणजे तुमचा जो आधार क्रमांक आहे तो तुम्हाला इथे काय करायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकून घेतल्यानंतर हा जो कॅप्चर दिसतोय हा पूर्ण असाच्या असाच इथे काय करायचा आहे, एंटर करून घ्यायचा आहे. कॅप्चर टाकून घेतल्यानंतर बघा खाली यायचं आहे आधार प्रमाणीकरणासाठी संमती, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण वाचून घ्यायचं आहे. वाचून घेतल्यानंतर मी सहमत आहे यावर क्लिक करायचं आहे. आता मी सहमत आहे यावर क्लिक केल्यानंतर बघा खाली दिलेला ऑप्शन दिलेला ओ टी पी पाठवा, यावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवा यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरच तुमचा ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी तुम्ही इथे काय करायचं आहे, टाकून घ्यायचा आहे. आता ओ टी पी टाकून घेतल्यानंतर खाली दिलेला ऑप्शन बघा सबमिट करा, यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. आता ओ टी पी सबमिट केल्यानंतर बघा तुमच्यासमोर अनुक्रमांक विवाहित व अविवाहित, म्हणजे तुमचं लग्न झालेलं आहे की नाही, तर विवाहित असेल तर विवाहित करून घ्या, जर तुम्ही अविवाहित असाल तर काय करायचं तुम्हाला अविवाहित करून घ्यायचं आहे. तुम्ही पर्याय निवडल्यानंतर तुमच्यासमोर अनुक्रमांक दोन येईल. आता इथं तुम्हाला तीन ऑप्शन दिलेले बघा, पती हयात आहेत, पतीचे निधन झाले आहे किंवा घटस्फोटित आहेत. जे तुमचं असेल ते तुम्ही इथे काय करायचं, तिन्हीपैकी एक पर्याय निवडून घ्यायचा आहे. पर्याय निवडल्यानंतर बघा आता सगळ्यात मेन जो पॉईंट आहे आपला इथं आहे. इथं आपण काय करायचं, आपली जी जात प्रवर्ग आहे ते काय करायचं आहे, निवडून घ्यायचं आहे. जात प्रवर्ग निवडून घेतल्यानंतर बघा सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला विचारेल, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही. आपल्याला काय करायचं आहे, नाही हा पर्याय निवडायचा आहे. जेव्हा आपण आधी केवायसी करायचो त्यामध्ये आपला आहे आहे पर्याय निवडायचा होता, पण हे जे प्रश्न आहे आपल्या या दोन्ही पण प्रश्नांचे उत्तर आहे ते नाही निवडायचे. आता प्रश्न क्रमांक बी बघायचा दिलेला आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्तीनंतर वेतन घेत नाही. आपल्याला काय करायचं आहे, नाही हाच पर्याय निवडायचा आहे, होय पर्याय निवडायचा नाही आपल्याला. आता तुम्ही दोन्ही हे प्रश्न जे आहे ते काय करायचे, नाही निवडून घ्यायचे. आता हे दोन्ही प्रश्न नाही निवडल्यानंतर बघा खाली यायचे आपल्याला, हे दोन खाली पुन्हा दोन प्रश्न दिसते आपल्याला. माझे पती हयात नसून पतीचा मृत्यू दाखल्याची सत्यप्रत संबंधित जवळच्या अंगणवाडी सेवकाकडे यांच्याकडे एकतीस बा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करेल. म्हणजे आता आपण जे केवायसी करणार तुमचा घटस्फोटचा असेल किंवा मृत्यू दाखला असेल, इतर काय असेल, जे पण तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल ते तुम्हाला काय करायचे, एकतीस डिसेंबरच्या अगोदर तुम्हाला काय करायचे, अंगणवाडी सेविकाकडे यांच्याकडे जमा करायचे. आपल्याला काय करायचं आहे, याला पण क्लिक करून घ्यायचे आणि हा ए आणि बी याला पण तुम्हाला काय करायचे, क्लिक करून घ्यायचे. पण दोन्ही या पर्यायाला क्लिक करून घ्यायचे. आता क्लिक केल्यानंतर काय करायचे, सबमिट करा या पर्यायावर आपल्याला काय करायचे, क्लिक करायचे. जसं तुम्ही सबमिट करा या पर्यायावर क्लिक करसाल तुम्हाला मेसेज येईल सक्सेस म्हणून तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमची जी केवायसी आहे ती पूर्ण करू शकता.